ब्रह्मपुरी तालुका शिवसेना शिंदे गटाचे तालुका उपाध्यक्ष तसेच सामाजिक कार्यकर्ते कवळु पिंपळकर यांनी सामाजिक बांधिलकी जोपासत विविध उपक्रम राबवून आपला 46वा वाढदिवस साजरा केला. त्यांनी गरजू नागरिकांसाठी आरोग्य शिबिर आणि विविध उपक्रम आयोजित केले. यावेळी शिवसेना शिंदे गटाचे ब्रह्मपुरी तालुका अध्यक्ष नरेंद्र नरड, शहर प्रमुख अमोल माकोडे, मिलिंद भणारे, गणेश लांजेवार यांच्यासह शिवसेना पक्षाचे शिवसैनिक आणि आदी मान्यवर उपस्थित होते.
ब्रह्मपुरी तालुका शिवसेना शिंदे गटाचे माजी तालुका उपाध्यक्ष आणि सामाजिक कार्यकर्ते कवळूभाऊ पिंपळकर, सध्या ते बोरगाव येथील रहिवासी आहेत. त्यांनी स्वतःचा वाढदिवस एक आगळ्या वेगळ्या पद्धतीनं करण्याचे ठरवले. त्याच्यात गोरगरीब नागरिकांसाठी ब्लँकेट वाटप असेल, वृक्षारोपणाचा कार्यक्रम असेल, शालेय विद्यार्थ्यांना नोटबुकचे वितरण असेल, अशा विविध कार्यक्रम स्वतःचा वाढदिवस साजरा करण्यासाठी त्यांनी एक वेगळा उपक्रम राबविला आहे. मी सध्या बोरगाव या ठिकाणी आहे. काही शिवसेनेचे पदाधिकारीसुद्धा आपल्यासोबत आहेत, गावातील स्थानिक नागरिकसुद्धा आहेत. मी काही पदाधिकारी आहेत त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत, कारण नेमका विषय असा आहे की भाऊचा जो वाढदिवस आहे कवळूभाऊ पिंपळकर यांचा, आपल्यासोबत या विषयावर थेट बातचीत करण्यासाठी तालुका शिवसेना अध्यक्ष नरडजी आहेत. काय सांगाल नरूभाऊ?
आज आमचे उपतालुका प्रमुख कवडूभाऊ पिंपळकर यांचा 46वा वाढदिवस या निमित्त कुठल्या तरी प्रकारे त्यांना एक अशी इच्छा झाली की आपल्या माध्यमातून कुठल्या गरजू व्यक्तींना आपल्याकडून कुठली तरी मदत झालेली पाहिजे. तर या संदर्भामध्ये एक वाढदिवस या निमित्तामुळे आज गावामध्ये ब्लँकेट वाटपचा कार्यक्रम केला आम्ही शिवसेनेच्या वतीने आणि वृक्षारोपण हा सुद्धा एक कार्यक्रम राबवलेला आहे आणि अनेक कार्यक्रम या वाढदिवसाच्या माध्यमातून आम्ही राबवणार आहोत. आता थोड्या वेळामध्ये सरकारी हॉस्पिटल आम्ही तिथेसुद्धा एक कार्यक्रम करणार आहोत आणि खरंच आम्हाला खुशीची गोष्ट आहे की अशा प्रकारे आणि या वाढदिवसाच्या माध्यमातून आम्ही असले प्रकार राबवतो आणि आम्हाला खरंच खूप खुशी आहे.
Vinod Donadkar, star Maharashtra news, Brahmapuri.